जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. जिल्हा मध्यवर्ती बँकांना आवश्यक तितकी सर्व रोख पुरवठा करावा, त्याचबरोबर पाचशे व हजार रुपयांच्या नोटा रिझर्व्ह बँकेकडे जमा करण्याची परवानगी मिळावी, तसेच पाचशे व हजार रुपयांच्या जुन्या नोटा ठेवीदारांच्या योग्य अशा ओळखपत्रावरती स्वीकारण्याची परवानगी द्यावी, या मागण्यांसाठी एकदिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी गोपाळ पाटील, अतुल दिघे, मुरलीधर कदम, सुनील पाटील, रवींद्र डांगे आदी पेन्शनर सदस्य व कर्मचारी उपस्थित होते.
शेतकरी सहकार टिकला पाहिजे. शेतकरी बँक कर्मचारी एकजुटीचा.
बँक आहे, तर ह्या बँकेमध्ये सुरुवातीला पाचशे हजाराच्या नोटा स्वीकारल्या गेल्या, त्या आज आमच्याकडे तीनशे चारशे कोटी पडून आहेत. आणि त्याच्यानंतर शासनाने अचानक निर्णय घेतला की नोटा स्वीकारू नये आणि बदलून देऊ नये. तर त्यानंतर आज जिल्ह्यात अशी परिस्थिती निर्माण झाली की जिल्हा बँकेला रोकड कुठल्याही चेस्टकडून पुरवली जात नाही. रोज आमची मागणी एक चोवीस कोटी रुपयाची मागणी आहे, तर आम्हाला फक्त पंचवीस लाख दिले गेले. तर जिल्ह्याला चोवीस कोटी रोज मागणी असताना आज पंधरा दिवसात आम्हाला फक्त अडतीस कोटी रुपये मिळालेत. ते कुठं तर आम्हाला दीडशे दोनशे कोटी मिळाले असते तर सगळ्या शेतकऱ्यांना जगण्यासाठी, पेरणी करण्यासाठी वगैरे पैसा मिळाला असता. आणि यासाठीच आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी जिल्हा बँकेचे कर्मचारी, युनियनचे कर्मचारी आम्ही सगळे एकत्र आलेलो.